नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचा आजचा भाग खूप इंटरेस्टिंग असा आहे. तर बघूया आज गायत्री वहिनीचं जे कात्रण असतं ना, भास्कर प्रभूचं स्वातंत्र्यवीर यांचं हे कात्रण तेजसच्या हाती लागलेलं असतं आणि त्यावर आता तेजस आणि मानसी हे दोघेजण विचार करू लागतात की तेजस मानसीला सांगतो, अगं दादाचं प्रेम झालं आणि त्याने गायत्री वहिनीशी लग्न केलं, पण आजोबा हे त्यांना लग्न करायच्या आधी गेले होते, तर मग हे कात्रण गायत्री वहिनीने आपल्याजवळ जपून का ठेवलं? तर यावर मानसी बोलते की याचं उत्तर आपल्याला गायत्री वहिनीच देऊ शकेल. तर तेजस बोलतो, आपण वहिनींना विचारल्यानंतर त्या काहीही आपल्याला सांगणार नाही. आणि मग आता मानसी तेजसला बोलते की आपल्याला जर याचं उत्तर कळायचं असलं ना तर भास्कर प्रभूंना त्याचं उत्तर गायत्री वहिनींकडून काढावं लागेल. तर तेजस बोलतो, काय? हो, अरे मागं एकदा तू दादाला घाबरवण्यासाठी भास्कर प्रभू बनला होता ना, तेव्हा माझं लक्ष होतं गायत्री वहिनींकडे, त्या खूप घाबरल्या होत्या, इतक्या घाबरल्या होत्या की त्यांच्या हातातून काचेचा ग्लास खाली पडला होता. तर मग आता आपल्याला जर उत्तर पाहिजे असलं ना तर या खोलामध्ये जावंच लागेल. तर तेजस बोलतो, मग मी आता भास्कर प्रभू बन बनणार का? तर गाय मानसी बोलते की हो तेजस प्रभू, तुम्हाला भास्कर प्रभू हे बनावंच लागेल. आता तेजस मानसीचं कौतुक करतो, वाह वाह काय आहे माझी ह्या रोलमधून त्या रोलमध्ये. तर आता मानसी बोलते की हो, तुमचं नाव ना राष्ट्रहित ऐवजी आपण सोंगाड्या ठेवूया. तर आता तेजस बोलतो की हो, काहीही म्हणा तुम्ही, पण प्रेमाने म्हणा. असं मानसीला बोलल्यानंतर मानसी बोलते की हा विषय तेजस सिरै सिरियस आहे. तर तेजस बोलतो, हो मीही सिरियसच बोलत आहे की जर सगळे जागी झाले मग माझ्या आजोबांनी कुठे पळायचं? आता मात्र मानसीला हसू येतं आणि बोलते की हो, आपण सगळे गायत्री वहिनी घरामध्ये एकटी असेल ना तेव्हा हा प्लॅन करू. आणि आता मित्रांनो, सूरज हा बाहेर बसलेला असतो आणि तो रडत असतो. त्याला गीताची आठवण येत असते आणि तो गीताला बोलत असलेलं त्याला सगळं आठवतं की तुम्ही ज्या प्रकारे मला घरामधून हाताला पकडून बाहेर काढून दिलं तसं तुम्ही मला मानाने घरामध्ये घेऊन या, तेव्हाच मी तुमच्यासोबत येईल. हे गीता त्याला बोललेलं सगळं मित्रांनो आठवत असतं. आणि तेवढ्यामध्ये आता घरामधून तेजस आणि मानसी येऊन उभा राहतात. सूरजने जे पत्र लिहून गायत्रीला दिलेलं असतं ना तर ते पत्र आता सूरज आणि मानसीच्या हाती लागलेलं असतं. तर आता ते दोघेजण ते पत्र वाचू लागतात की मी सूरज प्रभू स्वेच्छेने गीता गीताला घराबाहेर काढून देत आहे, असं त्या पत्रात लिहिलेलं असतं. तर आता तेजस त्याला विचारतो की अरे तू का हे पत्र गायत्री वहिनीला लिहून दिलं होतं? आणि आता तेजस विचारतो काय आहे हे, कशासाठी विचारतो? तर सूरज बोलतो की परिस्थितीच तेव्हा अशी होती तेजस. आणि आता भास्कर प्रभूंमुळे जो माझ्या नावाला काळीमा लागला होता ना, तर त्याला जामीन हा गायत्री वहिनींनी दिला होता. पण त्यांनी एक अट ठेवली होती की तू गीताला घराबाहेर काढशील म्हणून. तर मग आता मानसी बोलते की आणि म्हणून तुम्ही गायत्री वहिनीच्या म्हणण्यानुसार गीता वहिनीला बाहेर काढलं, एकदाही गीता वहिनीच्या मनाचा विचार नाही केला. तर आता मित्रांनो सूरज बोलतो की हो, माझ्यामुळे घरच्यांना त्रास होणार होता, गीताला घरच्यांचा त्रास झाला असता आणि घरच्यांना जो कोर्टाच्या वाऱ्या करायला लागल्या असत्या ते बाजूलाच, गायत्री वहिनींनी जामीन हा मागं घेतला असता, म्हणून मी गीताला घराबाहेर काढलं. मानसी बोलते की दादा ते तुमच्यापासून लांब आहे ना, त्यांनाही त्रास होतो आणि तुम्हालाही. आणखी एक सत्य आता मानसी आणि तेजसला माहिती झालं आहे की गायत्री वहिनींनी जसं सूरजकडून पत्र लिहून घेतलं तसंच गायत्री वहिनीकडूनही सूरजला माहिती नसताना पत्र लिहून घेतलं. आणि आता इकडे गायत्री वहिनी ही दिनेशला बोलत मी माझ्या मुलासोबत आज दिवसभर वेळ घालवणार आहे, तर बाहेर जात आहे असं सांगत असताना अचानक सुनंदानी ऐकलेलं असतं आणि त्या बोलतात की अगं सुनबाई अंशकडे जात आहे तर तहान लाडू भूक लाडू देऊया का बांधून? तर गायत्री लगेच बोलते की नाही नको, या घराची सावलीही मला त्याच्यावरती पडू द्यायची नाही आणि तसंही मी आज दिवसभर वेळ त्याच्यासोबतच घालवणार आहे, तसंही या घरामध्ये माझं कुणाला कदरच नाही असं बोलून आता ती सासूबाईला हर्ट करत असते. तर लगेच दिनेश बोलतो की हो कधी येशील तू, जाताना व्यवस्थित जा. आणि आता तेवढ्यामध्ये गायत्री ही दरवाजामध्ये आलेली असते की माझी वाट बघू नकोस असं म्हणत ती आता बाहेर येते आणि लगेच सूरजच्या हातातून ते पत्र खाली पडतं. सूरज आणि तेजस माणसे खूप घाबरलेले असतात की गायत्री ते पत्र बघते की काय. गायत्री त्याच्यावरती पाय देऊन उभी असते आणि सूरजकडे बघते तर सूरज हा रडत असतो. लगेच गायत्री बोलते की का रे, का असा माझ्याकडे बघू लागला तू, आणि तू आता असाच गीताच्या आठवणीमध्ये रडत राहा, गा गीता ही कधीच या घरामध्ये येणार नाही. तर आता लगेच मानसी बोलते की गायत्री वहिनी, गीता वहिनी ही घरामध्ये येणार आणि मुहूर्तही ठरलेला आहे. तर आता गायत्री बोलते की हो, गीता या घरात येणार ही मंगळागौर कधीच होणार नाही. कीर्तन करणं हे जेवढं सोपं आहे ना तेवढं गायत्रीला हरवणं हे काही सोपं नाही असंही आता गायत्री वहिनी ही बोलू लागते आणि तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते.
ते लेटर तिच्या पायाखाली असतं आणि नेमकं तुळशीच्या वृंदावनामध्ये तिचा पदर अटकतो. लगेच मानसी येते आणि तो तिचा पदर काढते आणि बोलते, गीता वहिनी रागाने माणूस फसतं आणि प्रेमाने गोष्टी सोप्या होतात. गायत्री आणि मानसी एकमेकांकडे बघतात आणि लगेच तिथून निघून जाते गायत्री. आणि आता मित्रांनो हा दिनेश आईला बोलतो की आई बघ ना गं कशी गायत्री वहिनी गायत्री ही चिडून गेली घराबाहेर, काय गरज होती मानसी आणि तेजसला ही डील न होऊ द्यायचं म्हणून. आणि सूरजनी तर त्याला त्या तिला तिच्या हाताने गीताला घराबाहेर काढलं ना, मग गायत्रीला का सगळे दोष देत आहेत? अगं आई बघ ना तू. आणि तेवढ्यामध्ये तिचे तिथे तेजस आणि मानसी येतात तर लगेच दिनेश हा शांत बसतो. आई मी जातो, मला उशीर होत आहे. इकडे आता तेजस आणि मानसी कधी प्लॅन करायचा भास्कर प्रभू होण्याचा हा प्रयत्न करत असते आणि तेजस हा मानसीला आपल्या मिठीमध्ये घेतो. तर हे आईने गुपचूप बघितलेलं असतं. आणि आता तेजस मानसी प्लॅन करतात की दिनेशला त्याच्या मित्राला सांगतात की घरी येऊन नको देऊ नऊ साडेनऊ वाजेपर्यंत. तो बोलतो अरे काही मुहूर्त आहे का? तो म्हणतो अरे नाही, तुला जेवढं सांगितलं तेवढं कर. आणि आता प्रश्न राहतो तो आईचा. तर आई आपल्या बेडवरती काहीतरी करत असते आणि तेजस आणि मानसी तिथे जातात आणि बोलतात की अगं आई, ते लाजतात दोघेजणे, अगं आई तुला ना लकी जामला काहीतरी बोलायचं आहे. आणि आता मानसी बोलते की आई आबा नाही ना आली आपल्याकडे आषाढीला, तर मला असं वाटलं आपला प्रसाद तिला पोहोचता का तुम्ही? तर आता लगेच तेजस बोलतो की एवढंच ना, तर मग आई लगेच जाईल. आई बोलते की अरे ती अजून माझ्याशी बोलत आहे, मी म्हटलं का काही तिला? तेजस बोलतो अगं नाही, आबा हा प्रभूंचा लाडका तुकडा आहे ना गं काळजाचा, म्हणून म्हटलं. आईला असं वाटतं की दोघांना एकांत पाहिजे, लवकरच नातवाचं तोंड बघायला मिळणार, म्हणून हे दोघे मला घराबाहेर काढत आहे, तर ठीक आहे. तेजस लगेच बोलतो की अगं मानसी तू आता डब्बा भरायला घे. तर आई बोलते की ठीक आहे ना, आपण दोघे गाडीवरती जाऊ, पैसेही वाचतील. आता मात्र मानसी थांबते आणि तेजस हा चक्कर येण्याचं नाटक करतो.